तर सर्वांना नमस्ते. आणि बघा आता मी फ्लॅटवरती आलो आहे, जरा भाईला आणि दिलला पण भेटून घेऊया आणि तुम्हाला सर्वांना पण आपण दाखवूया. चला म्याव दिलू, दिलूने आवाज दिलेला आहे. पप्पी दे दिलू, पप्पी दे. कशी दिलू काय बघतात आहेत? Zee talkies Marathi movie. तुम्ही जर बाहेर बघितलात ना, पावसासारखं वातावरण झालं आहे पूर्ण बघा. आणि तुम्ही आता पाऊस विचाराल की हेवी आहे का मीडियम आहे का कमी आहे. हेवी तर नाहीच आहे, मीडियम कमी असा पडतो आहे. आणि म्हणजे पाऊस जरा कमी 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 होत चालला आहे. आणि रस्ते पण तुम्ही बघा एकदम सुके आहेत सर्व, म्हणजे जरा पण ओलं तुम्हाला वाटणार नाही बघा. म्हणजे पाऊस आहे, पावसासारखं वातावरण आहे, पाऊस काय अगदीच गेलेला नाही, पण एकदम नॉर्मल आहे, एकदम छान वातावरण आहे, एकदम बेस्ट वातावरण आहे. बाकी तुम्ही आपला फ्लॅट बघू शकता आणि दिलू बघू शकता. दिलू बाकी दे. या फ्लॅटमध्ये आलं ना तर असं वाटतं की आपण मुंबईमध्येच आलो आहे. बाकी समोर तुम्ही बघाल इकडे बंगलो दिसत आहेत, तिथे सर्व बिल्डिंग्स दिसतात आहेत. असं वाटतं आपण मुंबईच्याच कोणत्या तरी सोसायटीमध्ये फिरतोय. आणि बाकीचं जे वातावरण आहे ते रत्नागिरीचं आहे, म्हणजे गावाचं आहे. पण तुम्हाला जर ॲक्च्युअल फील पाहिजे असेल गावाची तर माझ्या हिशोबाने तुम्ही गावातच राहायला पाहिजे, तर तुम्हाला गावाची फील येते, नाहीतर असं मुंबई मुंबई वाटतं. फ्लॅट म्हणजे एक आपली सिटी म्हणतो ना तसं फील येतं. जर तुम्ही रानात राहिलात, कुठच्या तरी घरात राहिला ज्याच्या आजूबाजूला हिरवं वातावरण आहे, तर ते तुम्हाला गावासारखं वाटणार. तिथे बघा थोडं लिंबू पाणी बनवतोय, पण ह्या लिंबू पाणीमध्ये मी साखर टाकत नाही, फक्त पाणी आणि लिंबू. हे ॲक्च्युली पियायचं असतं अर्ली मॉर्निंग, सकाळी उठल्या उठल्या. पण ठीक आहे, कधी मिस झालं तर आपण पिऊ शकतो. आणि तसं पण आज माझा उपवास आहे. उपवास म्हणजे फक्त मी रात्रीचा जेवणार एकटा. दिलू, अरे दिलू, पाहिजेत जा जा. चला इथे बघा 1 आणि 2 आपले बोऱ्या बिस्तर पॅक झालेले आहेत. आणि आता आम्ही तिघं, मी, भाई आणि दिलू जाणार आहे आपल्या बंगल्यात.
बाटली बारी लावली.
ही बघा दिलूसाठी आम्ही बॅग आणली होती ना, ती भरपूर उपयोगी झाली दिलूला न्यायला इकडे तिकडे. तुम्हाला पण वाटलं तर घ्या ही बॅग, एकदम छान आहे, मस्त रिकमेंडेड आहे. आणि आता हिला ठेवायची अशी बॅगमध्ये. आणि आमची दिलू बघा, दिलू बघा कशी बसलेली आहे खुर्चीवरती. आता ती बघते, बॅगला बघते, तिला माहिती आहे आता कुठेतरी नेणार. आता पाणी पाणी पाणी
तिचा काही हे राहिलंय बघ पॉकेट तो.
त्या पॉकेट
ते असं
पाणी बघा, पाणी तिकडे गेली बघा,
बाथरूममध्ये राहिलंय.
गेली बघा खाली. तर इथे बघा दिलूला बाहेर काढण्यासाठी भरपूर प्रयत्न चालू आहे. बघा फिरते फिरते दिलू, चला. ती बघा तिला समजलं बघा, चला दिलू, बाय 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 दिलू चल. अरे बोलते माझी दिलू, कुठे नाही जायचं तुला दिलू? नाही चला, नको मी जाऊ, तू राहते एकटी इकडे? दिलूला विचारतो तू राहते का एकटी? राहते दिलू एकटी तू इकडे? आम्ही जाऊ, चला चला. खास तुम्ही बघितलं असं अशी बोलते ती, पण ती व्हिडिओमध्ये कधी तुम्हाला रेकॉर्ड नाही झाला बोलताना, म्हणजे तिला जायचं नाही जायचं ती अशी सांगते बघा. पण एकटं पण सोडून कसं जाणार, भाईला आम्ही नेतोच आहे ना, मग दिलूला पण येणार काय? दिलू चल, तुला नाही आवडत ती बॅग, नाही आवडत, चल चल. बघितलं फक्त नको आता थांबा, आत्ता 10-15 मिनटं आपल्याला थांबायला लागणार जोपर्यंत तिचा राग कमी होत नाही, नाहीतर ती काय बसणारी नाही बॅगमध्ये. बॅग बघा रेडी ठेवलेली मी इकडेच. चावी घेतली?
हा.
हा या, तोपर्यंत आपण जाऊया आणि गाडीत सामान ठेवूया, तोपर्यंत ती जरा रिलॅक्स होईल. राहू दे या. आणि दिलची बॅग इकडे आम्ही ठेवली आहे बघा. आणि दिलू बघा खाली बसली आहे बघा ती शाणी. दिलू चल चल चला घरी.
जरा पाणी हे कर.
नको थांबा, तिला राहू द्या. आपला जो सामान आहे ना तोपर्यंत आपण सर्व गाडीत ठेवून येऊया. चला हे बघा पिशवी, एवढे सर्व पिशवी आहेत ना आपल्याला न्यायच्या.
दरवाजा उघडून ठेव.
चावी घेतली ना?
हा.
तर बघा आम्ही सर्व घरीच चाललो आहे, पण एक आम्ही इकडे विचारलो की लाईट गेली, आणि लाईट गेली की लिफ्ट बंद होते इकडे, बरोबर? तेवढं सर्व सामान आहे, जाऊ दे आपण परत दिल्लाच घ्यायला जाऊया. आता तुम्हाला दाखवतो बघा, हे आपण चालू आतमध्ये.
उघडली दिलू आली बाहेर. आम्ही जाऊ दिलू. बघा काय करते बघा, गेल्या गेल्या ते बघा फिरते बघा ती इकडे तिकडे. हे दिलू चला चला, खेळते माझी दिलू, खेळते माझी दिलू. ते कधी कधी आपले पॅट पण ऐकत नसले तर जास्त प्रेमाने वागून पण चालत नाही. दिलू ती येतच नाही बाहेर बघा तशी. मारलं दिलू मला, मारलं
बॅग पुढेच बघितली ना.
बघा किती डिफिकल्ट असतं. कधी कधी वाटतं सोपं ते, पण तेवढंच डिफिकल्ट पण असतं. हे बघा आमची दिलू बसलेली आहे बॅग मध्ये, ती फक्त आता बघते कुठून बाहेर जाऊ मी. चला नेऊया हिला, चला. काय रे दिलू, आली का गाडीत आता? हे बघा इकडे होल आहे, तिला हवा पास व्हायला 1 2 3 होल, या साईडला 3 आहेत 6, आणि या साईडला 3 आहेत 9. तर असे एवढे होल आहेत बघा. बस बस पिल्लू, भरपूर सामान राहतं बघा आपल्या डिक्कीमध्ये. या बाय बसा या.
कचरा टाक.
येस. आणि आमच्यासाठी कचऱ्याचा डब्बा बघा समोरच असतो, म्हणजे घ्यायला पण येतात ना, कचरा घ्यायला येतात
काय नाही येत आता तो.
सकाळ सकाळी येत असतील वाटतं ते.
तो कधी 7, 6:45ला येतो.
सकाळी रोज सकाळी, पण लवकर सकाळी येतात ना. आणि नाही जमलं की आपण समोर फेकून टाकायचं. चला आता आपण घरी जायला निघालो आहे. भाई पण आहेत, दिलू पण आहे. दिलूने अजून आवाज दिली आहे की नाही आता तुम्हाला माहिती पडेल बघा. दिलू तुझ्यावर बोललं की आवाज देत नाही, आणि हा दिले आवाज दी,
हा दिला ना. काय या माव
हा आवाज देते बघा दिलू, तुम्हाला दाखवतो. दिलू, ओय दिलू, तिकडे गेलं का तोंड तिचा? आता बसली दिलू, इकडे बघ, इकडे बघ. हे बघा दिलूला बसवलंय बरोबर बघा बरोबर. हा माऊ इकडे बघ, इकडे बघ. आणि इकडून आपलं घर हार्डली 5 मिनिटच्या अंतरावर आहे, आपण लवकर पोहोचू. बाकी समोर बघा एकदम छान वाटतंय बघा, मस्त वाटतं इकडे.
माव.
आमची दिलू बघा अशी शांत असते. गाडी चालू झाली कीच बोलते ना ती. दिलू हे का बाई,
आता दिला नव्हता आवाज
काजलला गिफ्ट द्या तुमच्यातर्फे हे. <laughs> आणि आमच्या बुबूंसाठी गिफ्ट वरती बघा पुढे आणलेत ना मारीचे, दोन मारीचे पुढे आहेत ना वरती, ते बुब्बूसाठी.
त्यांना.
हा तर व्यवस्थित आम्ही पोचलो बघा. आणि आमचे तिन्ही बालू वालू कालू इकडे आहेत. आवाज येणार नाही, पावसाचा आवाज बघा केवढा आहे. थोडा वेळ पडणार आणि बंद होणार. चला हे बघा आम्ही बुबूसाठी आणले, दोन पॅकेट आणले. पहिले एक घालतो. बुबू बालू बालू कालू. दिलू बघते आहे, दिलू बघते आहे.
दिलू बघते.
दिलू यायलाच मागत नव्हते मम्मी.
काय म्हणतो?
हो
हं? ती लपली होती.
हो लवली,
ए बुबू, दिलू आली आहे.
त्यांना माहितीच नाही अजून.
बुबू, आपली दिलू बघितली का? दिलू, दिलू बघितली का? महाराणी आहे आपली. अरे वा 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 वा, अरे वा वा वा.
त्यांच्या नकलात आणलेलं आहे. ते लोकांना तिथे खाण्यामध्ये बिझी केलेलं आहे मी बघा.
<laughs>
चला
दिलू.
पावसात बघा कुठे कुठे कपडे वाळत घालायला लागतात. आणि आमची दिलू दाखवतो तुम्हाला. हे बघा दिलू इकडे. ए पिल्लू, मम्मी इकडे बघ, खजाना बघ, हे खजाना लपवलाय बघ, हे खजाना बघा, दाखवा एक एक.
<laughs> हा.
खाऊ.
आणणारा मीच आहे.
वेफर.
हे तुला दिसणार नाही 2 दिवसात. काय काय हे?
हा.
वेफर,
हा.
बटर.
बटर,
अरे
अरे.
खारी, केक आणि हे काय
समोसा.
समोसे,
दाखवत नाही बघा मी, संपणार हिच्याकडे लगेच आता.
आई नाही.
समोसे.
हे आमच्या बुबूंचं आहे, तिला डीमार्टमधून आणायचं आहे. आणि आमच्या बुबूंनी डीमार्टमधलं जे मोठं पॅकेट असतो ना, एवढा 100 रुपयावाला जो असतो, ते 2 पॅकेट संपवले आतापर्यंत.
हा. होय
आल्यापासून.
म्हणजे महिन्याचे बोलला तर दिवसाचा एक, 10 दिवसात 2, म्हणजे मोठे 6 पॅकेट लागतात महिन्याला त्यांना, जर डेली दिले तर.
होय
पण आम्ही डेली देत नाही, कारण आपल्याकडे भात बीत तर असतोच ना.
होय.
हो.
आणि त्यासोबतच आपल्या गेस्टनी आपल्याला डॉग food, कॅट food पण दिलं आहे बघा इकडे. हे पण ऑलमोस्ट त्यांनी 2-3 डबे भरपूर दिले होते, तर आता एवढेच राहिले ते आम्ही देतो त्यांना मग.
हो.
नमस्ते, यात अळूवडी बनवते. त्याच्यासाठी बघा मी पानं एकदम आळूची आणलेली आहे आणि चांगली साफ करून घेतली आहे, त्याची देठं वगैरे काढून घेतले आहे. हे सर्व म्हणजे 10-12 पानं आहेत. हे सर्व पाटून फोडून असे सगळे देठं काढून त्याचं हे बारीक धागे पण असे काढलेले आहेत. हे सर्व असं आता बाकीचं तुम्हाला साहित्य दाखवते. आणि आज मी वेगळ्या पद्धतीने जरा बनवते. कोथिंबीर घेतली आहे, आलं घेतलं आहे, लसूणच्या पाकळ्या घेतल्या 20-25, 2-3 हिरवी मिरची घेतली आहे आणि ओलं खोबरं. आता याच्यामध्ये लागणारं साहित्य आता तुम्हाला बाकीचं तर माहितीच आहे. बेसन लागतो, तांदळाचं पीठ लागतो, आगळ आणि थोडी मी साखर टाकणार आहे आणि हे आपले सफेद तीळ, मीठ लागणार आहे. आणि याच्यामध्ये आहे ना मी एक जरा थोडं काहीतरी वेगळं टाकते, म्हणजे ते आळूवडी आहे ना सुटत नाही. हे चांगलं म्हणजे तुम्हाला ते टाकलं तरच ती आळूवडी चांगली सुटत नाही आणि जाम बसते, नाहीतर ते तळताना आहे ना त्याच्या पाकळ्या सुटतात. त्याच्यासाठी मी आज वेगळं थोडं गव्हाचं पीठ वापरते. गव्हाचं पीठ. आता मी पहिलं काय करते, पहिलं हे वाटण वाटून घेते, मिक्सरला लावून बारीक करून घेते. आता इथे बघा मी हे वाटण केलेलं आहे, मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीर, खोबरं. आता त्याच्यामध्ये आगळ ओतते, थोडीशी साखर टाकते, थोडेसे तीळ 2-3 चमचे आणि त्याच्यामध्ये आता बेसन टाकते. आपण इतर पिठं घेतली आहेत ना त्याच्यामुळे बेसन जास्त घ्यायची गरज नाही, 4-5 चमचे घ्यायचं. 5 चमचे बेसन घेतलंय. आता इथे तांदळाचं पीठ 4 चमचे आहे, 2 3 आणि हे 4, 4 चमचे तांदळाचं पीठ आणि थोडंसं त्याच्यामध्ये आता हे गव्हाचं पीठ, म्हणजे ती वडी सुटत नाही गव्हाच्या पिठाने. हे आपलं सिक्रेट. 4 चमचे. हे आपलं आता पाणी टाकून आपल्याला चांगलं कालवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी हे भांड्यात पाणी टाकते. आता आपण याच्यामध्ये आहे ना मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. आता बघा इथे मिश्रण तयार केलं आहे, सगळं पीठ वगैरे कालवून घेतलं आहे, पण आपल्याला जे स्पेशल त्याच्यामध्ये जे लागतो साहित्य ते मेन टाकायचं आहे. आता इथे आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे 1 चमचा, धना जिरा पावडर 1 चमचा, थोडासा जिरा अर्धा चमचा, लाल मिरची मसाला 1 चमचा. आणि तिखटपणासाठी तर आपण मिरची घेतली आहे पण ती तेवढी तिखट नाही होणार म्हणून जरासा तिखट मसाला आणि थोडी हळदी.
आणि आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे. म्हणजे ओवा आपल्याला पाहिजेच, तो बेसन कसा हे असतो ना, गरम असतो ना, म्हणून त्याच्यामध्ये ओवा टाकायचा. ओवा जरा असा क्रश करून टाकायचा. आता सर्व हाताने मी गुठली मोडलेली आहे त्याची. आता फक्त आहे ना चमच्याने आपल्याला आता हे ठीक करायचं आहे. आणि आता हे आपल्याला पातळ नाही करायचं आहे, असंच घट्टच पाहिजे, म्हणजे ते पानाला चिकटायला पाहिजे म्हणून. आता बघा इथे मी पान घेतलं आहे आणि ते पानाचे आहेत ना, या आळूवडीच्या पानाचे देठ जरा जाड असतात, ते आपण कापले ना तरी पण ते असे थोडे राहतात. हे बघा, तर काय करायचं माहिती आहे का, त्याच्यावरती लाटणी फिरवायची अशी, म्हणजे आपल्याला घडी करायला चांगली अशी लाटणी फिरवायची, आपली घडी चांगली होते. आता हे आपलं मिश्रण आहे ना, हे असं तयार झालं की एकदा चाकून बघायचं, मीठ बरोबर आहे का, त्याच्यामध्ये आगळ बरोबर आहे का, हे चाकून टेस्ट करून बघायची. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे काय कमी वाटेल ना ते त्याच्यामध्ये टाकायचं. आता हे बरोबर आहे, टेस्ट केली आहे त्याची आणि एकदम व्यवस्थित झालेलं आहे. आणि असं घट्ट पाहिजे बघा, म्हणजे पाताला आहे ना, असं पानाला आहे ना असं पातळ लावायचं, घट्ट थापून नाही ठेवायचं पीठ. पानाच्या कानाकोपऱ्यामध्ये हे मिश्रण लागलं पाहिजे पिठाचं. आता हे आपलं एक पान तयार झालं आहे. आता त्याच्यावरती आहे ना दुसरं पान ठेवायचं असेल ना तर काय करायचं माहिती आहे का, हा शेंडा तिकडे आणि त्याचा पुढा इकडे असं करायचं. आता बघा हा इकडे शेंडा आहे ना, हा इकडे शेंडा आहे आणि इकडे बघा आपली पाठची बाजू आहे. तर हे पान असं उलटं ठेवायचं असं. आता याला पण मी असंच पीठ लावून घेते आणि सर्व पानं झाल्यावर तुम्हाला म्हणजे घडी करून झाल्यावर तुम्हाला दाखवते. इथे आळूवडी बघा रोल बनवून घेतले आहेत, 2 रोल झाले आहेत आणि पानं कमी होती ना म्हणून 2 रोल बनवले. आता ते मी कसे माहिती आहे का, कुकर घेतला आहे, कुकरमध्ये पाणी टाकलं आहे, त्याच्यामध्ये एक गाडा ठेवला आहे. आपण जो हंड्या बिंड्याखाली ठेवतो ना स्टीलचा गाडा, तो गाडा ठेवला आहे आणि त्याच्यावरती प्लेट ठेवली आहे. आणि काय माहिती आहे का, आमच्याकडे तसे वाफवायची भांडी आहेत पण ती वरती आता आमचा हात जात नाही, घरात कोण नाही आहे, पण मी एकटीच बनवते ना, म्हणून मी म्हटलं कॅमेरा पण मग आपला चालू राहू दे आणि मी अळूवडी पण बनवते. आता काढायला भांडं कोण नाही तर ही आयडिया केली. आता याची कुकरचं झाकण लावायचं आणि गॅस पेटवायचा.
आता इथे 10-15 मिनटं आपल्याला वाफवायला लागेल. म्हणजे अजून पाणी तापलं नाही ना, अजून पाणी तापायचं आहे. आणि कुकरची शिटी काढली आहे, म्हणजे कुकरची शिटी नको व्हायला, चांगले वाफ लागली पाहिजे. आता मी हात धुते आणि आपण आता वाट बघूया कधी आपली आळूवडी शिजते. इथे बघा आळूवडीचे रोल एकदम मस्त तयार झालेले आहेत, शिजलेत पण मस्त. आता फक्त ते कापायचे आणि तळायचे आणि खायचे. एकदम मस्त छान झाली आळूवडी. अशी तुम्ही पण बनवा.